नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सोलापूर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार नवा आकृतीबंधक तयार करण्यात आला असून कोणत्याही शैक्षणिक वर्षात कोणता येत्या अभ्यासक्रम बदलणार देखील निश्चित करण्यात आलेले आहे. याशिवाय येत्या पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांसाठी आता मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा देखील शिकवली जाणार आहे. अन्य माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी, इंग्रजी व शाळेची माध्यम भाषा शिकवण्याचे धोरण निश्चित झाले आहे. याची अंमलबजावणी 2025-26 शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. राज्य शासनाने काढलेल्या आदेशानुसार सुधारित आकृतीबंध, नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी, भाषाविषयक धोरण, अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तके व सेतू अभ्यास पाठ्यपुस्तके व साहित्य पाठ्यपुस्तके, विषय योजना, मूल्यमान आणि शालेय वेळापत्रक व तासिका नियोजन याबाबत संबंधित सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आहे. दरम्यान नवीन आकृतीबंधकनुसार असा पायाभूत स्तर निर्माण करण्यात आला आहे. त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अंगणवाडी आता जिल्हा परिषद शाळांना जोडल्या जाण्याची शक्यता आहे. त्यासंबंधित अंतिम निर्णय अजून आलेला नाही, पण भविष्यात हा बदल शक्यतो. धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.